जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण पीक विमा भरायचा उशीर झाला आहे तर लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या, कारण की शेतकऱ्यांनो काहीच दिवस शिल्लक आहे श तुम्हाला e peek pahani करण्यासाठी. लवकरात लवकर e peek pahani करून घ्या व आपले शेतात जाऊन फोटो अपलोड करून घ्या. e peek पाहणीसाठी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता, प्रधानमंत्री पीक विमा योजनेतील रब्बी हंगाम आणि पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेतील आंबिया बहारासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. यासाठी काही दिवसाची मुदत बाकी राहिली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा अर्ज भरावे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता पिकासाठी अंतिम मुदत देण्यात आलेली आहे, जशी की रबी ज्वारी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे, हरभरा, गहू व कांदा हे पंधरा डिसेंबरपर्यंत तुम्हाला मुदत आहे आणि उन्हाळी भात, उन्हाळी भुईमुग एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्हाला मुदत आहे. काजू, संत्रा, आंबा कोकणी विभागासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. आंबा आंबा आणि कोकणी वा वगळून एकतीस डिसेंबरपासून मुदत आहे आणि डाळिंब चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत मुदत आहे. लवकरात लवकर पीक विमा भरून घ्या आणि अशाच युजफुल माहितीसाठी job and yojana चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय महाराष्ट्र.